लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरी झोपलेल्या तरुणाची घरात घुसून धारदार शस्त्राने त्याची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली आहे. नाशिकच्या गंजमाळ पंचशील नगर येथे ही घटना घडल्याचं समोर येत आहे. पांडू शिंगाडे असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. पांडू शिंगाडे हा तरुण आपल्या मोठ्या भावाबरोबर घरी झोपत असताना रात्री 2:30 वाजेच्या सुमारास त्याच्यावर हल्ला करण्यात आला. दरम्यान हल्ला करून हल्लेखोर हे पसार झाले असून हत्या कोणी आणि कशासाठी केली याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून भर वस्तीत घरात झोपलेल्या तरुणाची हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून भद्रकाली पोलीस अधिक तपास करत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Panchvati.